राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त एकच कन्यारत्न पालकांचा सन्मान सोहळा नुकताच पेन्शनर्स हॉल दापोली येथे पार पडला. यावेळी पंचवीस पालकांचा सन्मान करण्यात आला. आपल्या एकुलते एक कन्येला सर्वस्व मानणाऱ्या या पालकांचे तालुका अध्यक्ष सचिन तोडणकर यांनी मनापासून कौतुक केले आणि यावेळी सत्कार समारंभात देण्यात आलेल्या नारळाच्या झाडाच्या उंचीप्रमाणे तुमच्या मुलींचीही कीर्तिरूपी उंची वाढू दे आणि या कल्पवृक्षाप्रमाणे त्यांचे आयुष्य वाढावे अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. सर्व पालकांचा यावेळी सन्मानचिन्ह, पुष्प आणि नारळाचे रोप देऊन गौरव करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे महिला जिल्हाध्यक्षा कोतवडेकर, तालुका अध्यक्ष सचिन तोडणकर, जिल्हा प्रवक्ते माधव शेट्टे, शहर प्रमुख ॲडव्होकेट डिमडिमकर, महिला उपप्रदेशाध्यक्ष सुजाता तांबे, महिला विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वैष्णवी शिंदे, महिला तालुका अध्यक्ष निशा सावंत, मुक्ता आगरे, सोनाली आडविलकर आदी पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एकच कन्यारत्न यासाठी आम्हाला आज इथे उपस्थित बोलावलं गेलं होतं आणि हा कार्यक्रम खूपच सुंदररित्या आयोजन करण्यात आला होता. निशा मॅडमनी आम्हाला इकडे बोलवलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये आत्तापर्यंत कधीच असा न झालेला हा कार्यक्रम आम्हाला पाहायला मिळाला. अरेंजमेंट तर खूपच उत्तम होत्या. त्याचबरोबरीने हा विषय जर सांगता आला तर असं त्याच्यामध्ये सांगावंसं वाटतंय प्रामुख्याने की आजपर्यंत अनेक विषयांवरती सत्कार सोहळे होत असतात, पण एकच कन्या हा विषय खूपच अनोखा होता. प्रत्येकाला आपल्या अपत्याबद्दल खूप काळजी असते त्यांना वाढवताना, तर समाजाकडे एकच मूल हे बघताना आणि त्याही मुलगी ह्या विचारावरती वेगळ्याच अँगलने पाहिलं जातं मुलगीला वाढवताना. पण हा उपक्रम इथे राबवला आला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, तर ह्याची दखल घेतल्याबद्दल मला विशेष त्यांचं कौतुक आणि आभार दोन्ही व्यक्त करायचं.
राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार या वतीनं आद संसदरत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त एकच कन्या एकच कन्यारत्न पालकांचा सत्कार सोहळा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आणि हा आमचा उद्देश, आमचा राष्ट्रवादी महिलांचा उद्देश हाच होता की आज एकच कन्या आहे. लोकांना नेहमी असं वाटतं की मला मुलगा असेल तर माझी जी प्रॉपर्टी आहे त्याला वारस माझा मुलगा होऊ शकतो. पण आज त्यांनी एकच कन्येला, ज्या पालकांनी आज एकच कन्येवर तीच माझी वारस, तीच माझं भविष्य आणि तिच्यासाठी माझं करिअर असा जो विचार केलेला आहे, अशा पालकांचा सोहळा या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीनं पार पडला. याच्यामध्ये अनेक पालकांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन आमचा उत्स्फूर्तपणा अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देणार आहोत.
सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांना एकच कन्यारत्न आहे त्यांच्या पालकांचा आणि त्या मुलीचा सत्कार असा एक आपण कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रम अत्यंत प्रभावी आणि किमान पंचवीस पालकांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला आपल्या मुलीसह. आणि विशेष ग गोष्ट म्हणजे त्याच्यातली अशी आहे की त्यांचा जो विचार आहे एका मुलीवर थांबण्याचा, एका मुलीला मोठं करण्याचा, विशेष म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांनी सुद्धा आपल्या एकाच मुलीला मोठं केलं आणि ती आज देशाची संसदरत्न आहे. तशीच ह्यांची कन्यारत्न व्हावी अशा त्यांच्या ज्या इच्छा होत्या त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. अत्यंत चांगला कार्यक्रम झाला, नीटनेटका झाला, सगळ्यांनी चांगला उत्प चांगला प्रतिसाद दिला.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे, संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांचा वाढदिवससुद्धा ह्या महिन्यात येतो, तर त्या आठवड्यात येतो. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा आम्ही महिलांनी एक कन्या, एकुलती एक जी लाडकी कन्या आपण म्हणतो, त्या कन्यारत्नाचा, त्या त्याचबरोबर ती त्या उभयतांचा, आईवडिलांचा सत्कार करण्याचा आयोजित केलं होतं आणि तो सत्कार आम्ही आज चांगल्या पद्धतीने आयोजित केला. आणि पवारसाहेबांचे विचार त्या निमित्ताने आम्हाला सांगावेसे वाटले. पवारसाहेबांनी जो पुरोगामी विचार आहे, ज्या पद्धतीने पुरोगामी विचार मांडला नाही तो आचरणातसुद्धा आणला आणि त्या निमित्ताने छप्पन वर्षापूर्वी एक निर्णय घेतला की एकच कन्यारत्न आपण क एकच कन्यारत्न चांगली जोपासना करावी, त्यांची जडणघडण करावी आणि त्या जडणघडणीचं आज आपल्याला बीज, त्याचं फळ आपल्याला दिसते. ते आज महासंसदरत्न म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो, त्यांना संसदरत्नपटू म्हणून त्यांना आज उल्लेख आहे त्यांचा. आणि संसदेमध्ये भरीव अशा त्या कार्य करतायत. पवारसाहेबांची जी धोरणं आहेत महिलांविषयीची, ती धोरणं आज आपण महिलांच्या समोर मांडली. त्यामुळे आज देशाची जी जडणघडण होते, देशाची जी काय प्रगती होते, त्याच्यामुळे महिलांचा हातभार आहे. त्यांनी ज्या घेतलेल्या निर्णयामुळे आज आपण ते करू शकतोय. अशा पद्धतीने आज आम्ही अशाच असेच उपक्रम आम्ही विविध उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून करत असतो.
नमस्कार सगळ्यांना. अ, तसं माझं नाव भूमी राजेंद्र देवरुखकर. आज जो इथे कार्यक्रम आयोजित केला होता की एक कन्या म्हणजे एक रत्न, तर अ, त्या बाबतीत मला बोलायला आवडेल की एक रत्न म्हणजे अर्थातच एक कन्यावर थांबणं हे म्हणजे एक रत्न नव्हे, तर तिला वाढवणं, तिची जडणघडण करणं. तर त्याप्रमाणे मी माझ्या आईचं नक्की ह्याच्यात सांगायला आवडेल की तिने मला ज्या प्रकारे वाढवलं किंवा तिने जे माझ्यासाठी स्टँडर्ड्स रेज केले, ज्या ह्याच्यात मला तिने एक एक नवीन नवीन गोष्टी शिकवत गेली, त्याचप्रमाणे आता वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी माझ्याकडे स्वतःचा वर्ल्ड रेकॉर्ड झाला.
किंवा त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे या वर्षातही मी म्हणजे बालपणातही मी माझे पैसे कमवायला लागले किंवा मला एक समज, एक अक्कल किंवा एक जडणघडण एक वेगळी झाली, तर त्याचे सगळे मी श्रेय तिला देईल. आणि दुसरं म्हणजे की आज पंचवीस सव्वीस किंवा एक पंचवीस पन्नास महिला इथे होत्या, त्या सर्वांना आपण एक नवीन त्या सर्वांना आपण एका नवीन प्रकारे नवीन काही ना काहीतरी त्यांना एक नवीन उत्स्फूर्ती, त्यांना एक नवीन आपण म्हणू की एक नवीन करेज त्या सगळ्यांनी मिळून दिलं, तर त्यासाठी मी या सगळ्यांसाठी लाईक ग्रेटफुल आहे. तर.